मंडळी, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारत खूप मोठ्या आर्थिक संकटात सापडला होता. भारताकडे अजिबात पैसा नव्हता आणि त्या काळामध्ये भारताला सोनं सुद्धा गहाण ठेवावं लागलं होतं. त्यावेळेस एक नेता आला आणि कुठली बॅनरबाजी नाही, कुठलीही पोस्टरबाजी नाही, कुठलाही ढोल ताशा नाही किंवा कुठलीही प्रसिद्धी नाही. तो माणूस आला, त्यानं काम केलं आणि त्या काळात भारताची अर्थव्यवस्था अशी बदलली ती म्हणजे कायमचीच. त्या व्यक्तीचं नाव होतं डॉक्टर मनमोहन सिंग. मंडळी, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारत हा होता बंधकारासारखा, म्हणजेच भारतीय अर्थव्यवस्थेला तेव्हा परवानग्याचं जाळं म्हणजेच लायसन्स राज असं म्हणायचे. विदेशी गुंतवणूकदारांना भारतामध्ये व्यापार करायला तेवढं मार्केट मिळायचं नाही आणि त्यामुळे भारतातली जी फॉरेन करन्सी ती फक्त दोन आठवड्यापुरेल एवढीच राहिली होती. म्हणजेच फक्त तेरा दिवस भारत बाहेरून आयात करू शकेल हा एवढाच भारताकडे पैसा राहिला होता. भारत सरकारला सोनं सुद्धा गहाण ठेवायची वेळ आली होती आणि भारताला जगाच्या दारात उभा टाकण्याची वेळ आली होती. त्यावेळेस पंतप्रधान होते डॉक्टर पी व्ही नरसिंहराव आणि त्यांनी एक डाव खेळला. तो डाव म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांना अर्थमंत्री करून. Doctor Manmohan Singh Punjab University, Cambridge, Oxford, R B आयचे माजी गव्हर्नर, शांत अभ्यासू व्यक्तिमत्व. ते राजकारणी नव्हतेच, पण ते होते अर्थशास्त्राचे शिल्पकार. मनमोहन सिंग यांनी पारंपरिक भारत ही संकल्पना मोडून काढून त्यांनी नव भारत ही संकल्पना रुजवायला सुरुवात केली होती. त्यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये अनेक सुधारणा केल्या होत्या. त्यामध्ये पहिलं आर्थिक सुधारणा म्हणजे त्यांनी लायसन्स राज हे रद्द केलं होतं. पहिले उद्योग सुरू करण्यासाठी सरकारी खूप परवानगी घ्यावं लागायची आणि त्यांनी हे लायसन्स राज काढल्यामुळे देशामध्ये नवीन नवीन उद्योग तयार झाले. त्यांनी फॉरेन इन्व्हेस्टमेंटला हो म्हणलं होतं. म्हणजे पहिले खूप फॉरेन इन्व्हेस्टर भारतामध्ये यायचे नाही आणि मनमोहन सिंगच्या या धोरणामुळे बरेच फॉरेन इन्व्हेस्टर भारतामध्ये I T park, share मार्केटमध्ये येऊ लागले आणि त्यांनी मोठमोठे उद्योगधंदे, फॅक्टऱ्या यामध्ये त्यांनी सुरुवात केली होती. पहिले टॅक्स सिस्टीम ही अत्यंत किचकट होती आणि त्यामुळे त्यांनी टॅक्स सिस्टीम एकदम सोपी केली होती. त्यामुळे अनेक उद्योगधंदे आणि कंपन्या भारतामध्ये येण्यासाठी तयार होत्या. त्यांनी बँकिंगमध्येही सुधारणा केली होती. म्हणजे सरकारी बँकामध्ये त्यांनी ट्रान्सपरन्सी आणली होती आणि बऱ्याच खाजगी बँकांची त्यामुळे निर्मिती झाली होती. H D F C bank असो, एस ॲक्सिस बँक असो किंवा मग I C I C bank, ज्या आज खूप मोठ्या बँक आहेत, त्या मनमोहन सिंग या धोरणामुळेच निर्माण झाल्या आहेत. आणि त्यांच्या याच अर्थव्यवस्थेच्या धोरणामुळे जी भारताची अर्थव्यवस्था दोन पॉईंट पाच टक्क्यावर होती ती नंतर साठ टक्क्यावर वाढली आणि त्यामुळे भारताची अर्थव्यवस्था दरवर्षी मोठ्या प्रमाणावर वाढ-, वाढत होती. त्यामुळे I T कंपन्या असतो, उद्योगधंदे असो, हे भारतामध्ये मोठ्या प्रमाणात वाढू लागले. त्यावेळेस परकीय चलनसाठा दरवर्षी वाढत होता आणि तोच परकीय चलनसाठा आज जवळपास सातशे बिलियन डॉलर आहे. आणि नंतर फार्मास्युटिकल, टेलिकॉम कंपन्या ह्या भारतामध्ये निर्माण झाल्या आणि त्यामुळे लाखो लोकांना रोजगार सुद्धा मिळाला होता. आज झोमॅटो, स्विगी यांसारख्या कंपन्या जरी असल्या किंवा मग अमेरिकेतून ते आयफोन जरी इम्पोर्ट करायचा म्हटलं तर ह्या सगळ्यांचा पाया त्यावेळेस डॉक्टर मनमोहन सिंग यांनी रचला गेला. मनमोहन सिंग हे सभा गाजवणारे कधीच वक्ते नव्हते, पण त्यांचा प्रत्येक निर्णय हा गाजत होता. दोन हजार चार मध्ये पुढे पंतप्रधान झाले आणि तेही सलग दहा वर्षांसाठी.
त्यानंतर त्यांनी you I D I म्हणजेच आधार कार्ड ही योजना त्यांच्याच काळात सुरू झाली. रोजगार हमी योजना असो, ही त्यांच्याच काळात सुरू झालेली आहे. आणि शिक्षणाचा अधिकार म्हणजे राईट टू एज्युकेशन हाही त्यांच्याच काळात सुरू झालेला एक मोठा उपक्रम आहे. त्यांनी अनेक कामं सुरू केली होती, पण त्यांचं त्यांना कधीच क्रेडिट मिळालं नाही. ते इंग्लिशमध्ये एक खूप मस्त वाक्य म्हणायचे, ते म्हणजे "History will be kinder for me than the contemporary media." आज आपण जेव्हा म्हणतो की भारतीय अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन डॉलरची होणार, पण या पाच ट्रिलियन डॉलरचा पहिला पायरी ती म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्येच रचली होती आणि त्याचं क्रेडिट सुद्धा त्यांना मिळायला पाहिजे तेवढं. भारतीय अर्थव्यवस्थेला आयसीयू मधून बाहेर काढण्याचं काम हे डॉक्टर मनमोहन सिंग यांनीच केलं होतं. तर मंडळी, डॉक्टर मनमोहन सिंग यांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.